होय व.
काय रे?
हो. अर्चना म्हणते गावाकडे जायचं मावशीच्या तिच्या.
आता जायचं तर जाऊ दे तिला, लेकरू येते, येऊ दे जाऊन.
या जत्रा का काय आहे वाटतं.
एक तर तिची आई वारल्यापासून ती तिच्या मावशीकडे गेलीच नाही अजून. आता तू एवढं तिला जीव लावी, ती पोटच्या आईवानी तिला प्रेम देती, जाऊ दे, लेकरं जातंय तर काय फरक पडतो?
हम्म. असं करा ना, तुम्ही या ना सोडून मग.
कशाला इथं काम चालली तर आपले. हा एक तर मजूर आपल्या पाठीमाग, जाऊ दे तिला एकटीला, ती काय लहान आहे काय आता जाय हे करायला?
अहो ते आपल्यासाठी लहानच आहे. तुम्हाला काय वाटतंय का आपली पोरगी एवढी मोठी झाली?
बरं बाई, तू म्हणती ना तर जातो तिला सोडायला. येऊन दे तर खरी तिला इथं.
येईल येईल, ती घाईवरच आहे, येईल बघा.
आली ती.
मम्मी.
हा.
दादा हो, येऊ का आता?
काय रे? कुठं?
मावशीच्या गावाला.
हा, आईला बघ आता, हिनं आता सांगितलं आणि माझ्या डोक्यातून गेलं लगेच. बर हा.
लगेच? बरं मग मी येते, मला उशीर होईल, परत बस निघून.
थांब थांब थांब, मी येतो सोडायला तुला.
हा, दादा येते सोडायला, एकटी नको जाऊ.
नको नको, मी इतक्या जाते ना दादा.
अरे मी येतो सोडायला तुला, उन्हातानाचं कुठं जाशील एवढं लांब स्टँडवर?
अहो दादा, कामगार आहे आपल्याकडे, काम चालू आहे, कशाला आता उगीच कामाचा बंद पडतो, जाऊ द्या.
अरे कामापेक्षा तू महत्वाची आहेस पोरी.
अहो दादा, मी लहान आहे का आता? जाईन मी, इथं तर जायचं जवळ.
अगं पोरी येऊ दे घालवाय, येतोय ना तुझा बाप घालवायला, येऊ दे.
नको नको, मी जाते, मी लहान नाही राहिले आता, मोठी झाली, येते मी.
अगं
अरे यार.
काळजी घ्या.
झालं का तुमच्या मनासारखं? गेली ना एकटी ती आता. स्टँड काय लांब नाही, जावा सोडवा तिला जाऊन. लगेच पोरगी म्हणाल तसं वागायचं, सोडली मोकळी. जावा तिला एसटीत बसवून देऊन या, मी बघते इथल्या बायांचं कामवाल्याकडे मी लक्ष देते. हा हा जावा मग.
जातो ना. आता मी तिला सोडितो सोडितो म्हणतो, ती नको म्हणली. ते माही काय चुकले आता त्याच्या, सांग बरं.
तिला वाटलं बाया लावल्यात म्हणून म्हणले असेल ते, पण आपलं काम आहे ना, आपल्याला कळतं ना. आ काय बडबड करू नको.
बरं नको तू बडबड करू, येते बायाकडे लक्ष दे. अरे म्हणजे बायाकडे लक्ष दे, मी जातो तिला सोडून येतो परत माग.
हा हा या, ते शर्ट घेऊन घालून जावा.
हा घालतो ना, इथंच घालू.
हा काय पोरीला एकलं एकलं सोडायचं, पटकन जावा.
ना ना, बस कधी येणार आहे?
आता ये ना आता.
येईन का?
हा.
हा मग माहीत आणायचं मग. हा. आज काय आहे ना?
बस गेली का?
नाही नाही.
नाही गेली?
नाही नाही.
कुठे चालले?
आता आम्ही चाललो माहिती आणायला.
म्हैस आणायला?
हा.
कुठं?
आणि घोडगाव.
कुठं आलं ते?
घोडगाव ते आता हे डंगावर.
का वा?
घोडगाव, वमरी वमरी.
वांबुरी.
हा.
बर बर.
वामरी घोडगाव जाते.
हा, मी माझ्या मावशीच्या गावाला चालले.
मग आता कधी येतं काय माहिती आहे ना. हा का?
हा.
हा, मग ना तिकडे.
कुठं?
तिकडे पुढं.
तुला काय माहिती?
मला नाही माहिती, मी येतच तिकडे जातो घोडेगावला.
गँगाने दिसतंय जरासं.
हा.
हा हाय म्हणतंय बाई.
आता बस कधी येतं काय माहिती.
म्हैस का बस?
माहीत.
म्हैस आणायला चालला ना?
हा, माहिती बघायचं.
पण येणार तर बस आहे ना.
हा, बट येणार आहे.
तू तर म्हणे म्हैस येणार आहे.
नाही नाही, बट येणार आहे.
मला वाटलं का आता जाऊ दे तुझ्या कुठं नादी लागू.
नाही.
ते काका का बरं काय बोलत नाही?
काका तुम्ही झाला ना.
आम्ही चाललो म्हैस आणायला चाललेलो आहे.
तुमचा आवाज चांगला आहे. म्हैस आणायला चालले?
हा.
अच्छा, कितीला पडली?
ती म्हस 1 लाखाला.
लय महाग गेली हो.
म्हशी महागच आहेत आता.
हा का? आमच्याकडे पण आहे, गाई आहे, म्हशी आहे, बैल आहे.
गाव कुठं?
मी माझ्या मावशीच्या गावाला चालले. ह्यो का बरं आहे ना काय माहिती, अजून कुठं अडकला काय माहिती.
त्याला कुठं गेले काय माहित आता हे.
ओ ओ, थांबा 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 थांबा, हो थांबा.
अय, अय. काय रे?
हो, मला येऊ दे ना.
कुठं?
हो, मायला अर्जंट काम आहे.
मुसकाडा देऊ का ढोल? महत्वाचं काम आहे एक अन तू अर्जंट काम आहे. मला लय महत्वाचं आहे, मला ते पोरीला देऊन सोडायचे.
अहो, तुमच्यापेक्षा माझं लय महत्वाचं काम आहे.
काय?
मला ना माझी प्रेयसी चालली गावाला.
जाऊ दे ना मग.
नाही, पण मला भेटायचं आहे तिला. वाटलं तर मी पैसे देतो तुम्हाला.
पैसे? पैशावाला झाला काय लय? हा.
अहो, चला ना घेऊन, लय अर्जंट आहे. वाटलं तुमच्या पाया पडतो. चला ना घेऊन.
चल बस, मला तिकडे जायचंय, बस लवकर.
लय बरं होईल. जरा फास्ट चालवा गाडी
ते मी ठरीन फास्ट चालायची का हळू चालायची.
हा.
यायचं असलं त्यांना ते उतर खाली.
नाही नाही, चालव चालव, तुमच्या पद्धतीने चालव.
माझं काय चाललंय आणि तो काय चाललंय.
बरं झालं भेटले तुम्ही. करा ना लवकर चालू.
दम खाय ना जरा.
हा, चला.
बस कधी येणार आहे?
मला काय माहिती आता.
नाही का? मला वाटलं तुम्हाला माहिती असेल टाइम किती येते.
मी काय इकडे काय टाइम पाहिली येते काय?
हा का?
काय ग अर्चना,
ए घाबरले ना मी.
अशी कशी घाबरली? कुठे चालली?
गावाला.
गावाला?
हम्म.
कोणच्या गावाला चालली?
आ तुला सगळं सांगू का?
हा, मला माहिती आहे. मग तुझा तो अक्षा कुठे आहे? हा,
तुला काय करायचं माझ्या अक्षा संग?
अगं काही करायचं नाही, पण तुझं म्हणजे नाही का हप्त्यातून दोनदा दोनदा आणि तीनदा तीनदा जाते तू.
तुला कामच काय दुसरे माझ्या लक्ष ठेवायपेक्षा?
ऐ,
आणि तू का पाहिलं मला गावाला जाताना? आज पहिल्यांदा माझ्या मावशीच्या गावाला चालले.
पहिल्यांदा नाही, त्या दिवशी मॉलच्या बाहेर नाही का अक्षा संग उभी होती, त्या दिवशी पाहिलं मी तुला.
तू होतीस का तिथं पण?
आणि पिक्चरला आली होती त्या दिवशी.
आणि तू गाण्या संग काय करत होती तिथं?
अरे देवा, हिला कोणी सांगितलं आता?
मला सांगायची काय गरज आहे? जसं तू लक्ष ठेव तसं मी पण ठेवते.
माझ्यावर लक्ष देऊन तुला काय भेटणार आहे?
मग तुला काय भेटणार आहे?
आता डोळ्याला माझ्या दिसलं म्हणून पाहिलं, मग डोळे झाकून घ्यायचं काय?
मग बघूच नको जाऊ. मला झाकून घेत जाय.
तुला कस काय झाकू? तू एवढी मोठी झाकले जाशील का?
अगं मला बघितल्यावर डोळे झाकून घेत जाय.
असं वय, असं म्हण ना मग. मी म्हणलं तुला झाकायचं, तू झाकले जाशील का?
नाही, मी झाकलेलीच आहे.
भांडायला आला का तुम्ही?
ए, आम्ही भांडून नाही राहिलो.
मग बस बघा आला का काय करता?
कुठला आहे का हा?
हा.
काय सांगायला काय?
हा ना.
अय.
हो, थांबा थांबा थांबा, जाऊन दे, तुला काय करायचं भांडणार आहे त्यांच्या?
तिथे तिथे.
अगं माग पाय माग, मी बोलले होते ना तेच खरं झालं.
अगं गप ना, मा बाप आला ना.
ये का बाप, अरे देवा.
अर्चना, अरे सर वाटाने बघत आलो तुला.
दादा तुम्ही इथं कशाला यायचं? आले होते ना मी.
तुम्ही ऐका ना ना, ती म्हणली नाही पहिलं तिला घेऊन एसटीत बसून द्या, तसं येऊ नका माग.
अहो काका गेली असती ती बसून, एसटी बिघडेल तुम्हाला माहितीये का?
एसटी बिघडली तुला कसं काय माहित?
अहो ते एसटी डेपो मध्ये मला मी फोन लावला होता, त्यांना विचारलं.
म्हणजे तू टेपत फोन लावला होता होय?
हा आता आहे ना ते एसटीतले लोक उतरून आहे ना दुसऱ्या गाडीत बसू लागले.
म्हणजे दुसरी एसटी येणार आहे का?
हा दुसरे येणार आहे.
तरी म्हणलं अजून पोरगी गेली कस काय नाही.
काका तिकडं पाहा ना किती गुलुगुलू चाललंय, तुम्हाला माहित नाही का?
अर्चना कोण येऊ
हा काय माहिती, तुम्हीच आणलं ना गाडीवर
ते मला म्हणलं मला कोण काय म्हणा पिरी.
प्रियशी.
हा प्रियशीला भेटायला जायचंय.
हा
असं म्हणला का?
हा
हा, ते चालली गावाला म्हणून म्हणलं.
म्हणजे तू आणि त्याचं काय ऐक काय
दादा त्याला ओळखत पण नाही मी.
हा नाही ओळखी.
होय रे?
काका तुम्हाला माहित नाही का अजून?
ती आहे माय प्रियशी.
काय म्हणला?
तू तू नाही होय प्रियशी?
मी ती प्रेसी मी आहे.
मग कोण आहे तू नाही तर?
ओ काका माझा काही संबंध नाही याच्याशी, तो बळजबरी काही बी सांगतोय. अर्चनाचा झिंगट चालू आहे त्यासोबत.
नाही नाही तसं काय हे कमून खोटं बोलती, त्यांना काय वाटतं आपलं लग्न नव्हतं करायचं होय?
काय म्हणला?
मग माझं चालू आहे बाय.
लग्न करायचं होतं तुला?
नाही मग ते करायचं नव्हतं का लग्न, जायचं नव्हतं का गावाला?
कोणा सांग, माझ्यासोबत का तिसोबत?
इकडून वर पलीकडून काय म्हणला होता वाटा तुम्हाला?
ते प्रेयशी गावाला जाणार आहे.
हा मग ही आहे का माई पोरगी?
हा
नाही नाही दादा.
ही माई पोरगी
नाही हो काका हीच आहे ती. आणि हे दोघं ना पळून जाऊन लग्न पण करणार आहे.
नाही नाही नाही, हे काय ती आहे.
ही आहे का?
काय काय मी आहे? तो काय म्हणू तुला, तो मुर्दा बसला तो मी आहे ते प्रेसी.
थोड्या वेळासाठी हो ना,
थोड्या वेळ तुझी नोकर आहे का मी थोड्या वेळासाठी व्हायला?
अय, थोड्या वेळासाठी. हा मला म्हणतोय मला भेटायला जायचंय हे करायला
हा झापड झुप्या.
ऐ तू होय.
जायचंय.
ए,
का रे?
ऐका ना दादा, मी काय म्हणते, कशाला उगीच त्या बिचाऱ्याला मारता?
काय
हाय काय त्याच्या अंगामध्ये सगळा सापळाच तर राहिलाय.
पाहिलं ना
हा
अरे हाय का पण आता तो मला फसून आलाय.
मग तुम्हाला काय फसवलं मामा?
मग तुया मी तुला माझ्या गाडीवर आणलं, तू माझ्या पोरीवर लाईन मारतो
काका हिची जाण होती.
मी तसं थोडी म्हणलं काय मामा, तुम्हाला काय म्हणलो का मी?
म्हणलं नाही, पण इथं आले उघड झालं ना सगळं,
आता
दादा तसं काहीच नाही.
पण काका याला मारल्यावर हिला कशी तकलीफ होती पाहिलं ना?
तू कशाला आगीत तेल ओतू राहिली, गप बस ना.
त्याच्यावरूनच कळत आहे ना.
ऐ मी आगीत नाही, जे खरं तेच बोल राहिली.
अहो दादा हीच त्या गाण्या संग कुठेच्या कुठे हिंडतीन, काय बी बोलती.
हा
ऐ गाण्याचं मा लग्न होणार आहे, गाण्याचं मा लग्न होणार आहे, माझ्या घरचे राजी आहे.
तिचं काय करायचं मला?
गबस.
मग तू आम्हाला कशाला सांगते, तिकडे गावात धिंडर पीट ना.
मग
हा हलगी वाजून सांग
आणि तू परत मामा, तू जर का मला परत मामा म्हणला तर चप्पल आणि तू
मग मामा नाही म्हणायचं, काय म्हणायचं मग मामा?
काका त्याच्यासाठीच तो नातू जोडीच आता वाटतं बरोबर.
कसली ग बेकार आहे.
तरी म्हणलं हे कसं काय म्हणलं काय नाही, हे पोरीला बसून द्यायला आलतो सरपंच.
काय कुठं चालले असं?
हा पण हे इथं स्टँडवर उभा आणि हे तिचं काय बॉय फिरेन का कोण इथं भेटलाय ना, आता ते दोघं फिरायला जायचे असं ही सांगत होती.
हा बर.
हा.
मी आणि फिरायला मी मावशीच्या गावाला चालले ना.
आता मावशीच्या नाही, पिसी घ्यायची आणि घरी निघायचं.
तिची पिशी बा त्याच्या हातात गेली बा.
नाही ते पडली होती, मी उचलली.
आणि इकडं आताच लागला वा जेवायला.
मी काय म्हणतो, जाऊ द्या ना, तिला जायचं असेल तर.
मग तुम्हाला आज माहित पडलं का?
हा मी आता
आम्ही रोज बघतोय गावात,
असं का?
अख्ख्या गावात बोबाटा झाला.
सगळ्यांना माहिती. हा द्या ना.
अरे अर्चे.
काय दादा काय
हा
थांबा थांबा, तिला नका दापू, लग्न लावून द्या. दोघंही साधण्याने आहेत, सगळ्या गावाला माहिती आहे. आलं का लक्षात? आणि तिचं सांगायचं काम होतं ना. हा
आपण मग माय त्या बायकोला विचारावं लागेल ना, हिच्या सावत राहिला.
हा हा, तुमची दुसरी बायको आहे ती, बरोबर.
मग ती एवढं प्रेम करते तिच्यावर, हिनं जर परस्पर लग्न केलं तर तिला काय वाटन?
काय मग तिला सांगा ना, पळून जाऊन समजा त्यांनी
ते ती आली, सांगा तिला आता तुमच्या भाषेत.
पळून जाऊन लग्न जर केलं काय, ही कस काय आली?
इकडून ये.
तू अजून गेली नाही बे, अर्चू?
नाही गेले.
नाही नाही, इथं उभा होती स्टँडवर. काय म्हणली, एसटी बिघडली, एसटी बिघड.
कुणाच पोरगा ये?
पाय पडतो मामी.
हा मामी पाया पडतो.
ऐकून घे, हे तुझ्या पुरीचं, म्हणजे तू तर सावत्र आहे, तुझ्या पुरीचं आणि त्या अक्षाचं किती दिवसाचं लफडं आहे, त्यांचं लग्न करायचं अख्ख्या गावात बोबाट आहे, तुमच्यापर्यंत नाही कळवलं का तिने कधी? हा, आणि त्या अक्षाचं नालायकाचं काम होतं ना सांगायचं.
माहित नाही आपल्याला.
आणि तो म्हणतो म्हणे माझ्या संग लफडं आहे म्हणे, पाहिलं का आता?
कस काय असं?
अहो म्हणजे
या काकांना सांगायला लागला.
हा
हिच्या समोर सांगा ना, आता हिच्यावर लोटीला मग हिने आणल्या बस काढा दोन चार.
असं का?
हा ना बाई,
हा
पोरांनी पोरींनी ना या गोष्टी घरी सांगायला पाहिजेत, माहितीये का? अख्ख्या गावाला माहिती आहे हा विषय. लग्न लावून द्या त्यांचं, त्याच्याही घरी मग चांगलं आहे.
अरे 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 देवा, काय केलंय अर्चू तू?
अहो इथं इथं आलं म्हणून तर कळालंय.
आ अगं ही तुझी वर गेलेली आई काय म्हणल? आ होय अर्चू, तुला विचारते.
वर कुठे झाली? हा वा.
अरे किती तुझ्या प्रेम करते ती, हा सावत्र
हा
अरे जे खरं आहे ते सांग ना, मी आहे इथं, नको काळजी करू, मी लावून देतो तुमचं लग्न.
असून.
हा बोल, सांग सांग बाई सांग.
काय आहे तुला करायचं त्याच्याबरोबर?
तू मारणार नाही ना?
मी कशाला मारते तुझ्यासाठी?
जर एवढीच भीती वाटत लफडे नाही करत.
ए, तू गप गा, आग नको लावू. स्वतः इकडे तिकडे हिंडते, ते दिलं सोडून आणि इथं चोंबड्यापणा करून राहिली. काय गरज तुला माझ्यामध्ये बोलायची?
अरे पण ती चांगलंच सांगते ना, तिने पण सांगितलंच असेल ना, म्हणून तर भांड हे झालं ना, उघड झालं ना तुमचं. आज काय करता, त्यांचं आहे ना लग्न लावून द्या, त्याच्या पण घरी चांगलं आहे, त्यांचं लग्न लावून द्या.
कशाचं उघड?
हा मी आहे मध्यस्थी ना, काळजी करू.
ठीक आहे सरपंच, तुम्ही म्हणतात तर ठीक आहे, पण आज तू मावशीच्या गावाला जायच्या नावाखाली याच्या संग चालली होती काय कुठं फिरायला
हा
नाही नाही, मावशीच्या गावाला जत्रा आहे ना, मग तो पण येत होता
मग?
हा ते
यात्रेनं.
अच्छा, म्हणजे तो यात्रेला जात होय.
दोघं सोबत चालले होते यात्रेला. अरे भगवंता,
ते तिच्या मावशीला दाखायला चाललं होतं.
म्हणजे आपल्या माघारी लग्नही करून येणार होते.
यो
नाही नाही, लग्न बिग्न नसतं केलं, फक्त मावशीला भेटवून घेऊन चालले होते.
नाही नाही, आणि तुम्हाला
अगं अर्चू, तुझी सख्खी आई नाही पण सावतर आहे एका, तुझ्या आईला सांगायच तर एकदा बाळा. हा
लय वाटलं होतं सांगावं, पण मग तुमच्या तोंडात बघून सांगूच वाटा ना.
बर
त्यांच्या तोंडाकडे बघून म्हणजे आई बापाला सांगायला पाहिजे ना, काय कुठं कुठं ना करायला जमतं.
हा पण मग ते
हा आणि मग हे सांगायला नको का घरी? हा पळून जाऊन लग्न करणे, भानगडी अशा प्रकार व्हायलाच नको. पोरांनी आईबापाला सांगायला पाहिजे, माहिती आहे का?
सांगायला पाहिजे आता, पण आता
हा, उगा आता ते पोरग चांगलं निघलं, त्याच्या घरी चांगलं आहे, सगळं चांगलं आहे. आलं का लक्षात?
ज्यांनी पुढचं पाऊल उचलायचं आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी त्यांच्या दोघांचं लग्न लावून देतो.
हा हा. ए अक्षया, तुझ्या घरी, मी तुझ्या घरी येतो. हा, यांना घेऊन येईन, तुझ्या आईवडिलांना पण सांगू आणि उरकून टाकू.
आता मस्त लग्न झाल्यावर हनीमूनला जायचं.
अक्षय आपले सॉरी जावे बापू, तुमच्या घरी सांगा, आम्ही येतो मग. हा म्हणजे लगेच मामा, त्याच्यामुळेच ह्यो मामा म्हणत होता मला.
चालतंय ना मामा. हा आता
असं का?
हा इथं त्याला मामा येऊ द्या मला गाडीवर, पण मला काय माहिती हो होणार जावं हे मा म्हणून.
हा, काय म्हणलाय? असं का?
हा
योगायोगाच्या गोष्टी असतात.
तुमच्या गाड्या बसून आला हा?
मला म्हणला चला मला येऊ द्या, मला लय अर्जंट काम आहे.
हा नाही.
अरे म्हणलं मला माझ्या पोरीला सोडायचंय.
अर्चना बघ कशी खुश झाली ते. आता एक काम कर, आता काय कुठं फिरायला जाऊ नका, मावशी गावाला नंतर जा. आणि कुठं जायचं म्हणते तू आणखी?
त्यांना कुठं तरी ते काठमांडूला जायचं होतं ना.
असं का?
हा.
काठमांडूला तू हिला सांगितलं होतं का?
नाही नाही, ती चोरून चोरून ऐकते ना आपलं.
चला ए
असं आहे का? चला चल
आम्ही जाऊ, तू तुझ्यावर लक्ष ठेव आता.
अगं
अर्चना जा घरी.
चला घरी चला.
माझ्यामुळे जमलंय, एवढं लक्षात राहू दे.
हा, इनी जर नसतं तर तुमचं उघडं पाडलं तर कसं काय जमलं असतं?
दरे आम्ही जावे बापू, सांगा तुमच्या घरच्याला तयारी करा,
हा.
हा, आम्ही येतो. हा चला, तुमचे तर चहा पाणी पाजा.
आम्ही इकडे तयारी करतो आता. हा चला चला ना चला.
कशावर आले तुम्ही?
हे काय गाडी?
घ्या गाडी, चला. घर तरी किती लांब आहे, चला. ए चल काय तुला चहा पाजतो.
ते असं करावं भलं ते म्हणतो माझंच खरं.
हा.